नमस्कार, आज 1 मे आणि सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि येणाऱ्या दिवसामध्ये राज्यामध्ये उन्हाचा चटका हा तीव्र होणार आहे. उष्णतेची तीव्र लाट आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. ज्यामध्ये आपण खास करून जर बघितलं तर हवामान विभागाचे देखील काही इशारे आहेत आणि त्यानंतर आपला हवामान अंदाज देखील आपण बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाटेची तीव्र शक्यता असेल. सुरुवातीला आपण जर बघितलं 2 मेसाठीचा जो अंदाज आहे तर यामध्ये खास करून ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी जे आहे उकाडा आणि गरम रात्र राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर उद्या 2 मेसाठी सोलापूर जिल्ह्यासाठी उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बाकी जिल्ह्यासाठी कसल्याही प्रकारचा अलर्ट नाही. त्यानंतर जर आपण बघितलं 3 मेसाठीचा, तर 3 मेसाठी जो अंदाज आहे तर अकोला, विदर्भातील आणि चंद्रपूर या ठिकाणी उष्णतेची लाट राहील. तर मराठवाड्यातील धाराशिव आणि मध्य महाराष्ट्रातील सोलापूर या जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहण्याचा अंदाज आहे. आणि त्यानंतर लातूरमध्ये जे असेल तर उकाडा आणि रात्र गरम राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. यासोबत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे या ठिकाणी दिवसा उकाडा आणि रात्र गरम राहण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्यानंतर जर बघितलं आपण 4 मेचा अंदाज तर या ठिकाणी प्रमुख जे विदर्भातील इशारे आहेत यामध्ये अकोला, त्यानंतर चंद्रपूर या ठिकाणी जे असेल तर उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट. तर मराठवाड्यातील खास करून जर बघितलं आपण नांदेड, त्यानंतर लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये दिवसा उकाडा आणि रात्र गरम राहण्याचा येलो अलर्ट आहे. तर दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट. तर किनारपट्टीला जे आहे तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे या ठिकाणी दिवसा उकाडा आणि रात्र गरम राहण्याचा येलो अलर्ट आहे. आणि 5 तारखेचं जर आपण बघितलं तर विदर्भातील अकोला या ठिकाणी जे आहे तर उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर, त्यानंतर धाराशिव आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांना देखील या ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर जर आपण आपला हवामान अंदाज जर बघितला पुढील काही दिवसासाठी तर जे किनारपट्टीकडचे काहीसे वारे आहेत तर हे थोडेसे थंड वारे आहेत आणि हे महाराष्ट्राकडे येत आहेत आणि ज्यामुळे जे असेल तर उन्हाचा चटका तीव्र आहे. परंतु अपेक्षित अशी या ठिकाणी जे असेल तर आपल्याला उष्णतेची लाट बघायला मिळत नाही आहे. भलेही तापमान चांगल्यापैकी जबरदस्त आहे, परंतु जे वाऱ्याचा वाढलेला वेग आहे यामधून उकाड्याची पासून काहीशी सुटका आणि उष्णतेची जी लाट असते काहीसं यामध्ये फरक या ठिकाणी येत असतो, कमी प्रमाणामध्ये जाणवत असते. परंतु ही जी शक्यता असेल तर जवळपास उद्यापर्यंत 2 आणि 3 तारखेपर्यंत जास्तीत जास्त पश्चिमेकडील विभागामध्ये या ठिकाणी काहीसा वाऱ्याचा वेग जाणवू शकतो आणि त्यामुळे या ठिकाणी किनारपट्टीसह तापमानामध्ये या ठिकाणी नियंत्रणात येईल. परंतु तरी देखील उन्हाचा चटका हा जाणवणारच आहे. आणि पश्चिमेकडील जो विदर्भ असेल तर या ठिकाणी 3 तारखेला जवळपास चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी आपल्याला 44 अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी किंवा त्याहून अधिक तापमान नोंद होण्याची शक्यता आहे. बाकी ठिकाणी जे असेल तर जवळपास 42 ते 44 अंश सेल्सिअसच्या आसपास, उत्तरेकडे सुद्धा काहीसं 42 अंश सेल्सिअसच्या किंवा 41 अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी तापमान जाणवेल. त्यानंतर जर बघितलं आपण 4 तारखेला तर उष्णतेची तीव्र लाट आपल्याला खास करून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये दक्षिणेकडील जो मध्य महाराष्ट्र आहे आणि मराठवाडा या ठिकाणी तापमान जे असेल तर जवळपास 44 अंश सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी जाण्याची शक्यता आहे आणि विदर्भामध्ये देखील ही उष्णतेची लाट तीव्र असणार आहे. त्यासोबत उत्तर जो महाराष्ट्र आहे तर या ठिकाणी देखील उष्णतेची तीव्र लाट असेल. या संपूर्ण ठिकाणी 44 अंश सेल्सिअस किंवा काही ठिकाणी 44 अंश 43.5 किंवा विदर्भामध्ये जे असेल तर या ठिकाणी विदर्भामध्ये 44 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानाच्या नोंदी होण्याची शक्यता आहे. 45-46पर्यंत देखील तापमान जाऊ शकतं. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील ही स्थिती आपल्याला छत्रपती संभाजीनगरपर्यंत बघायला मिळेल की 44 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमानाची या ठिकाणी 4 तारखेला नोंद होईल आणि 5 तारखेला देखील याच प्रकारची स्थिती राहण्याचा अंदाज आहे. आणि 4 आणि 5 तारखेला जे असेल बाकी विभागामध्ये 41, 42 किंवा 43 अंश जास्तीत जास्त किनारपट्टी जी असेल तर या ठिकाणी थोडीशी 40 ते 41 अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी तापमान नोंदवलं जाईल. काहीसं पालघर ठाण्याच्या आसपास 42 ते 41 आणि दक्षिण जो मध्य महाराष्ट्र आहे पश्चिमेकडील या ठिकाणी 41, 42 किंवा काही ठिकाणी 42पेक्षा अधिक देखील तापमानाची नोंद होईल, कारण की अहमदनगरचा जो बाकीचा राहिलेला विभाग आहे आणि सोलापूरचा उत्तर विभाग या ठिकाणी देखील आणि साताऱ्याचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील चांगल्यापैकी तापमानाची वाढ आपल्याला 42-43 अंश सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी देखील तापमान 5 तारखेला आणि 4 तारखेला बघायला मिळेल. 6 तारखेला जे असेल तर काहीसं ढगाळलेलं वातावरण दक्षिणेकडील विभागामध्ये येण्यास सुरुवात होईल, परंतु तरी देखील उन्हाचा चटका जो असेल तर तो दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही विभागामध्ये खास करून पूर्वेकडील विभागामध्ये या ठिकाणी आपल्याला देखील 44 अंश सेल्सिअसपेक्षा तापमान अधिक नोंदवलं जाऊ शकतं, ज्यामध्ये खास करून भंडारा गोंदियाचा दक्षिणेकडील विभाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी शक्यता अधिक आहे. पश्चिमेकडे जे असेल तर जवळपास 42 ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान या ठिकाणी तापमान राहील आणि पश्चिमेकडला जो महाराष्ट्र असेल या ठिकाणी देखील काही तापमानामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रणात येईल आणि 41 किंवा 42 अंश सेल्सिअसच्या आसपास आणि छत्रपती संभाजीनगर 42 किंवा त्याहून अधिक तापमान जालना बीडपर्यंत नोंदवण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील ही स्थिती 42 अंश, काही ठिकाणी 41 तर काही ठिकाणी 42 अंश सेल्सिअस देखील अधिक नोंद होईल, परंतु 6 तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये नियंत्रण येईल, कारण की त्यानंतर पावसाचा अंदाज आपण शेतकऱ्यापर्यंत दिलेला आहे. आणि 7 तारखेला जे असेल तर जवळपास जो पूर्वेकडील उत्तर महाराष्ट्र आहे, पश्चिमेकडील विदर्भ या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि दक्षिणेकडील विभागामध्ये देखील 7 तारखेला शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील काहीच दुपारी जरी तापमान जाणवलं परंतु दुपारनंतर या ठिकाणी विश्रांती मिळेल, कारण की पावसाची सुरुवात होईल 7 तारखेपासून. आणि 7 तारखेला जो पावसाचा अंदाज असेल तो देखील उत्तर मराठवाड्याकडे या ठिकाणी देखील पावसाचा शिरकाव होणार आहे. त्यामुळे पाऊस जो असेल तर रात्री कदाचित पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील काहीशा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि पावसाची जी अंदाज किंवा व्हिडिओ असेल तर तो आपण उद्या सकाळी रिलीज करणार आहोत. डिटेल माहिती असेल त्यामध्ये तो देखील नक्की बघा. आणि आपलं जे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना देखील पाठवा. हे चॅनल आणि माहिती आपल्यासाठीच आहे, म्हणूनच आपण त्याचं नाव ठेवलं आहे आपला हवामान अंदाज. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.